रोज एक काहीतरी बोलतोय, शेतकऱ्याची थट्टा करतोय. द्यायचं तर शेतकऱ्याला काहीच नाही, पण शेतकऱ्याच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम हे सरकार करतंय. अजितदादाची
पंधरा पंधरा ते वीस कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही आतमध्ये जाणार होतो शिष्टमंडळ आमचं, तरी प्रत्येक शिष्टमंडळाला न सोडता फक्त एक, एक अँब्युलन्स आतमध्ये सोडलेली आहे. आम्ही.
पण अजितदादा घाबरलेत कशासाठी? मीडिया मीडियावाल्याला पण मध्ये जाऊ देत नाहीत. मग आम्ही तर सर्वसामान्य जनता आहे.
माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याच्यानंतर ना छावा संघटनेकडून माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा यासाठी छावा संघटना आणि प्रदेशाध्यक्ष हे सुनील तटकरे यांच्याकडे गेले होते. मात्र त्याच्यानंतर अजित पवार गटाच्या जे प्रदेशाध्यक्ष आहेत युवक काँग्रेस युवा राष्ट्रवादी काँग्रेसचे सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत विजयकुमार घाडगे यांना जबर मारहाण केली. या मारहाणीनंतर ना खरं तर ते आता केम हॉस्पिटलमध्ये रुग्णालयात होते आणि इथे यावेळी अजित पवार केम हॉस्पिटलमध्ये त्यांना भेटण्यासाठी येत होते आणि विजय कुमार घाडगे यांची मागणी होती की सगळ्या मीडिया समोर त्यांनी भेटावं, त्यांना मारहाण कशाबद्दल करण्यात आली ह्या सगळ्याची प्रश्नांची उत्तरं त्यांनी द्यावी अशी प्रथमदर्शनी त्यांची मागणी होती. मात्र अजित पवार हे सर्किट हाऊसवर आले आणि जेव्हा विजय घाडगे विजयकुमार घाडगे यांनी घोषणा केली की ते त्यांना न भेटता सर्किट हाऊसवर न भेटता डायरेक्ट लातूरला जाणार आहेत. मात्र यानंतर ना अजित दादा यांनी त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना इथे बोलावलं. मात्र आता सध्या इथली परिस्थिती सर्किट बाहेर सर्किट हाऊसच्या बाहेरची परिस्थिती अत्यंत गदारोळाची आहे, कारण की इथे छावा संघटनेच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांना आत सोडलं जात नाहीये, मीडियाला देखील आत सोडलं जात नाहीये. अत्यंत मोठा पोलिसांचा फौजफाटा आपल्याला इथे पाहायला मिळतोय. जबरदस्त अशी जेव्हा ते आले होते अत्यंत गदारोळ माजला, कोणालाही आत जाऊन देत नव्हते. यावरूनच मीडियाचा असेल किंवा कार्यकर्ते असतील यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय का अशा प्रकारचा प्रश्न इथे उपस्थित होत आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती छावा संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत ते आता बाहेर आहेत. आता आपल्या सोबत छावा संघटनेचे कार्यकर्ते आहेत. काय झालं बरं दादा?
हॉस्पिटलवरती
पंधरा पंधरा ते वीस कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही आतमध्ये जाणार होतो शिष्टमंडळ आमचं, तरी प्रत्येक शिष्टमंडळाला न सोडता फक्त एक, एक अँब्युलन्स आतमध्ये सोडलेली आहे. आम्ही एक गाडी आतमध्ये सोडण्याची विनंती प्रशासनाला केली होती, पोलीस प्रशासनाला, त्यांनी तिथेही आमची फसवणूक केली. एक गाडी पुढे घातली आणि दुसरीकडे डायव्हर्ट केले. आमच्या गाड्या तीन तीन चार चार किलोमीटर मागे ठेवल्यात. आत्ताही आम्ही सर्किट हाऊसवर पोहोचल्यानंतर आम्हाला आतमध्ये जाऊन देत नाहीये. आम्हाला न्याय पाहिजे आणि तो न्याय मागण्यासाठी आम्ही महाराष्ट्राचे मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे जात आहे, तरी आमची इथे अडवणूक होत आहे.
हे कितपत योग्य आहे?
आज कोणालाही सोडलं जात नाही, मीडिया असेल, कार्यकर्ते असेल, हा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे का बरं?
शंभर टक्के आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे बघा. शंभर टक्के शेतकऱ्याचा आवाज मीडियावर येऊ नये, शेतकऱ्याचा प्रश्न ऐरणीवर येऊ नये आणि शेतकरी मेला तर चालेल, ही शेतकऱ्याची विरोधी धोरणे राबविणारं सरकार आहे.
अजित पवार घाबरलेत असं म्हटलं जात आहे तुमच्या कार्यकर्त्यांकडून. बरं,
अजितदादा न घाबरतील का मला सांगा? त्यांचे जेवढी वाचाळ वीर आहे ती त्यांचे मंत्री रोज एक काहीतरी बोलतोय, शेतकऱ्याची थट्टा करतोय. द्यायचं तर शेतकऱ्याला काहीच नाही, पण शेतकऱ्याच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम हे सरकार करतंय. अजितदादाचे सगळे मंत्री करतात, म्हणून निषेध करायला आम्ही पुण्यामध्ये आलो.
तर विजयकुमार घाडगे यांची सगळ्या मीडिया समोर अजित पवारांनी भेटावं, कॅमेरा समोर सगळ्या गोष्टी व्हाव्यात असं म्हटलं होतं, पण आता इथे मीडिया असेल किंवा कार्यकर्ते असतील कोणालाही आत जाऊन दिलं नाही जात नाही सर्किट हाऊसचं.
हो, मला तसंच वाटतंय,
काय
कारण जाऊच देत नाहीत. दादा भेले, दादा भेले, दादांनी पोलीस प्रोटेक्शन भरपूर लावलाय.
पोलिसांची दडपशाही
का भेले, का घाबरले काही माहित नाहीये. कारण आम्ही फक्त एकच जॉब विचारायचा. बरं, आमचे चार माणसं जाऊ द्या, आमचा विजय भैया जाऊ द्या, आमच्या भावाला मारलंय तरी पण आम्ही काय म्हणतो, दादा आले, दादा समस्या बसून दोघांनी तोडगा काढावा. कारण हा कृषी मंत्र्याचा जी जुगार अड्डा आहे विधान भवनात, तो त्याला राजीनामा द्यावा. दादांनी आम्हाला न्याय द्यावा. जर दादाच्या न्याय देणं होत नसेल तर इथून पुढची छावा काय दिशा ठरवल त्याला जमीदार अजित दादा असेल, शेतकरी असतील.
आज नेमकं काय घडतंय काय नाही हे बाहेर त्यांना कळणार नाही.
हो ना,
कशावरून आज काय घडलंय हे खरं असेल यावर.
नाही आम्हाला तर वाटत नाही, कारण आमचा शेतकरी पुत्र मध्ये बसलेला आहे, तो एकही शब्द लबाड बोलणारा नाही. पण अजित दादा घाबरलेत कशासाठी? मीडिया मीडियावाल्याला पण मध्ये जाऊ देत नाहीत. मग आम्ही तर सर्वसामान्य जनता आहे, विचार करण्यासारखं आहे. कारण आमचाच आवाज इथं दाबला जातोय, आमचा आवाज पोलीस प्रशासनाला पुढे उभा करून आम्हाला मागं दडपशाहीनं लोटलं जातंय. कारण काय मलाच माहित नाही यांचं काय चाललंय. हे सरकार चालत आहे का नेमकं काय अड्डे चालवतात जुगाराचे मंत्रालयात बसून, हेच मला कळत नाही. अजित दादांनी याचे उत्तर द्यावे आणि लवकरात लवकर कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्यावा, त्याची हकालपट्टी करावी आणि सुरज चव्हाणला अटक करण्यात यावी.
आणि सूरज चव्हाणला अटक करण्यात यावी.
कारण सूरज चव्हाण एक जर शेतकरी जर एक अर्ज घेऊन गेला पोलीस स्टेशनला तर पोलीस प्रशासन आठ दिवस चक्रा मारायला लावताय, साधी एनसी दाखल करून घेत नाही हो पोलीस पोलीस लोक.
पोलीस स्टेशनला जायचं, घरी जायचं, असं आठ दिवस हेलपाटा घालायला लावतंय. आणि आज एक शेतकरी पुत्राला इतकं मारलंय, बेदम मारलंय. हा सूरज चव्हाण मोखाट सुटलेला गुंड, ह्याला आळा बसत नाही. पोलीस पोलीस स्टेशनला रातचं जातोय आणि तासात जामीन करून बाहेर येतोय. हे सगळं मिली भगत आहे. मग आम्हाला तर काही अजित दादाचा सगळा सपोर्ट
म्हणजे अजितदादांचा सगळा कार्यक्रम पहाटेच असतो का? शपथविधी सुद्धा पहाटे होते.
पहाटे ह्यांचा शपथविधी हे सगळं पहाटच असतोय. मला तर वाटत नाही ह्यांचा दिवसा काय होत असेल.
आता आपण या कार्यकर्त्यांकडून जाणून घेतलं नेमकं त्यांचं काय मत आहे आणि अत्यंत आक्रमक पद्धतीने अत्यंत आक्रमक अशी ही हे कार्य छावा संघटनेचे कार्यकर्ते झालेले आहेत. या कार्यकर्त्यांचा आरोप देखील असा आहे की आता अजित पवार हे घाबरलेले आहेत, त्याच्यामुळेच त्यांना एकट्यात असं सर्किट हाऊसवर बोलवलं जात आहे. आणि या सूरज चव्हाण यांनी जे मारहाण केली होती अशा गुंडाविरुद्ध त्यांना तक्रार करून त्यांना अटक केली पाहिजे अशी मागणी देखील इथल्या कार्यकर्त्यांकडून सध्या केलेली जाते. त्यामुळे आता इथे पुढे नेमकं काय घडतं हे आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.